हे घ्या सासूबाई रोप लावा कांदे तुम्ही.
हा
म्हटलं मला माहेर जायचं, जाऊ का हो मी?
अगं बाई जायचंय तुला माहेर आहे, बायाला पाणी आण.
हा
या बाया तानेली झाल्या.
बरं आहे, आणते सासूबाई.
हा बाई नुसतं उठलं का मायरा पळती, उठलं का मायरा पळती, हिला कामच गोड लागत नाही बाई.
सासूबाई हे घ्या पाणी,
हा बायला दे बाई, मला नाही ताण लागली.
जरा घ्या, जाऊ बाई.
हा बाई, तुम्हाला जायची काय झाली?
हा मग सासूबाई जाऊ का आता मी माहेर?
हा आणि चुली पाई दरच दहा पाच लाकडं नेऊन ठेवून मग जाय.
दिलं पाणी आणून.
मी संध्याकाळी काय काय करू तरी.
लय डोक रे मला इथून.
आणलं का सुनबाई सरपण?
हा सासूबाई आणलं सासूबाई, आता जाऊ का माहेरी मी?
आणलं का? थोडस गवत न्यावा शेळ्याला, त्या शेळ्या बिगर चाऱ्याच्या बांधे. हा
आता काय गवत आणि गुवत तुम्ही आहे ना, तुम्ही जा ना दोन दिवस मस्त वर आहे ना अजून.
मी कधी नेऊ? मी बाया संध्याकाळी सुटायचं.
माझी शेवटची गाडी जाईल निघून.
जाऊ दे गेली तर उद्या जाता येईल.
हा सासूबाई काय गवत आणू का?
हा शेळ्याला गवत घे बाई.
माझी जर शेवटची गाडी गेली ना मग तुम्ही मी संध्याकाळी ध्यानात ठेवा मग.
बरं बरं मला कोपऱ्यात घाल बाई, मग आता काय करती.
ए बोलायचं काम न करू, सासू माझी आहे मी. हा टरमलोधी वा रे वा, सासू माझी आहे, मी तिला काय करील तर काही करील. चालले मी गवत घ्यायला.
जाऊ दे ग लाडकी सुनी मावली, जाऊ दे बा सती बामा.
सासूच्या बाई हे कर ते कर, गाडी जाईल माझी. सासूला काय काम नाही. सासूबाई दोन कवळ्या गवत घेतलंय, जा जाऊ का?
हा कुठं ठेवलं, कुठं ठेवलं गवत? हा का? आणि मला रोप आण जरासं वय चांगलं आण, जाड जाड.
अहो सासूबाई माझी शेवटची गाडी ना हो, जाईल निघून.
नाही जाणार वय, गाडी माहिती कधी मला. बाहेर जासाठी नुसती बावरू नको, जाड जाड रोप आण मला.
सरपण आणून द्या आई तर माहिती मग मग थापील संध्याकाळी. अहो चालतं स्वतःच्या लेकासाठी.
No, no, no,
हा ही सासू का इथं लय आई खाऊन द्यायची सासू का माहेरी मी.
आणि या तो मोठ्या जावाच्या पाया पड, मावाल्या पड, आणि मग जाय मायरा चालली ना तू.
no, no, no.
आणि तो नवऱ्याच्या पाया पडावा.
बर अजून
ते एक सासू तिकडे, त्या सासूच्या पड, माझ्या पड, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पड त्या जावाई.
बरोबर.
हा का? बर.
ए तुम्ही पडा ना ग.
वाढवा.
जाय बस कांदे लावायला.
कांदे लावाय.
ए बाया काय बिनलाजी सुने गुई मावाली वाफ्यात झोपली बरेल पुरेल वावरामध्ये. ए बिनलाजी सुना तिकडं वावरात जाऊन झोप खाट्यावर.
अहो साहेब, सकाळपासून तुम्ही एक एक काम सांगितलं, माझी शेवटची गाडी ती निघून आणि काय करू?
मग एक काम आज नाही जाणार गाडी. पाया पड मंगल, खाली बस, पाया पडू दे माझ्या सुनाला, मायरा चालली.
हो सासूबाई, पाया पडत तुमच्या.
चालली
हा, मग त्याला का-
हा का पाय अशा जबावा लागत
आता काय आता काय जात नाही. आता मी सासूच्या बरोबर बसून राहणार आहे. गाडी गेली माझी शेवटची गाडी. हा तेच ना, मी जायला जायला कमीच नाही. आता गाडी गेली. सासू म्हणती लाकडं आण, हे आण, ते आण. मी घरी कमी कसे सगळे काम करून सामान घ्या माझ्या मासे.
आणि त्या जावाचं ऐकून आणि तू हे करू राहिली का गौरून घ्या ना जायचं जाय गाडी सापडल वय आणि नाही जात तर मग बस वाफ्यात लावायला.
नाही जात बाई सासूबाई, मी जात नाही. मी इथंच वापस झोपून गेली मी तुमच्या मांगच. मग बघा तुम्ही कांदे लावीत.
झोपू नको मा माग झोपू नको.